कृष्ण जन्माष्टमीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. Maharashtrian Dish या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त स्वीट डिश दहीहंडी बनवणार आहोत. जन्माष्टमी स्पेशल डिश. साहित्य: खोबऱ्याचा किस घेतला एक वाटी, मिल्क पावडर अर्धा वाटी, साखर घेतली आहे. खोबऱ्याचा किस मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा. हे विकतचं खोबरं बारीक केलेलं भेटतं ते घेतलेलं आहे. घरचं जरी खोबरं घेतलं तरी त्याला बारीक करून घेतलं तरी चालेल असं. 3 चमचे पिठी साखर टाकून घ्यायची यामध्ये. जास्त गोड पाहिजे नसेल तर 4 चमचे टाका. मिक्स करून घ्यायचं. आपण एक वाटी नारळाचा किस घेतला होता एकदम बारीक केलेला, त्यामध्ये 3 चमचे पिठी साखर टाकली, अर्धा वाटी मिल्क पावडर टाकायची. मिक्स करून घ्यायचं. 2-3 चमचे दूध टाकून मिक्स करून घ्यायचं. जास्त दूध टाकायचं नाही, थोडं थोडं बघायचं किती लागतं ते. जास्त दूध टाकायचं नाही, एकदम पातळ होईल मिश्रण. हे मिश्रण पातळ असेल तर त्याच्यात दूध पावडर टाकून घ्यायची, घट्ट करायचं असं जरा थोडासा कलर टाकून घ्यायचा. मिक्स करून घ्यायचा कलर असा. असे 3 गोळे बनवून घ्यायचे. हा एक गोळा ठेवला, त्याच्यात पिवळा कलर टाकून घ्यायचा. पिवळा कलर टाकून घ्यायचा याच्यात, मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतला आहे. 3 गोळे करून घ्यायचे.
एक उंडा घ्यायचा, असं गोल करून घ्यायचा. कडाने पातळच करून घ्यायचं, मध्ये जाड ठेवायचं. असं गोल करून घ्यायचं, त्यामध्ये एक उंडा ठेवायचा, असं बंद करून घ्यायचं. चांगलं तोंड बंद करून घ्यायचं, गोल करून घ्यायचा. असं गोल करून घ्यायचं. असा चमचा असेल तर असा गोल गोल करून घ्यायचं. हंडीसारखा आकार द्यायचा.
असं बनवून घ्यायचं. टूथपिकने अशी डिझाईन करून घ्यायची. अशा प्रकारे बनवून घ्यायचं. दुसरा गोळा घ्यायचा, त्याच प्रकारे बनवून घ्यायचा. कडकडनी पातळ करून घ्यायचं. चांगलं पातळ करून घ्यायचं कडाने. दुसरा पिवळावाला गोळा त्याच्यात ठेवायचा, बंद करून घ्यायचा याचा. पूर्णाचा जसा उंडा भरतो त्याप्रमाणे. गोल करून घ्यायचा. असा गोल गोळा करून घ्यायचा. असं जर चमचा असेल तर असं करायचं, नाहीतर मग हाताने जरी असं केलं तरी चालेल. असं अशा प्रकारे करायचं, पातळ करायचं वरच्या ह्याला. हंडीसारखा आकार द्यायचा. अशा प्रकारे बनवून घ्यायचं. टूथपिकनी डिझाईन काढून घ्यायची.
कडानी पातळ करायचं. पिवळावाला उंडा याच्यात टाकायचा. पुरणाचा उंडा भरतो त्याप्रमाणे असं भरून घ्यायचं. गोल करून घ्यायचा. चमच्याने असं करून घ्यायचं, नाहीतर मग नसेल तर हाताने करून घ्यायचं. असं असं करून घ्यायचं. असं बारीक करून घ्यायचं तोंड. अशी डिझाईन बनवून घ्यायची. डेकोरेशनसाठी माझ्याकडे शुगर बॉल होते, ते लावून घेते. असे लावायचे. तुमच्याकडे दुसरं काही असेल तरी लावलं तरी चालेल.
अशी डिझाईन करून घेतली आहे. अजून डेकोरेशन करण्यासाठी असं बनवून घेतलं आहे. हे असं मध्ये लावून घ्यायचं. मिश्रणाची पांढरी गोळी करून घेतलेली ती हंडीवर ठेवायची, असं लावून घ्यायचं. पातळ झालं असेल तर फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे परत घट्ट होतं, म्हणजे डिझाईन बनवण्यासाठी सोपं होतं. असं लावून घ्यायचं. अशा प्रकारे लावून घेतलं. हे कलर टाकलेलं मिश्रण थोडंसं उरलं होतं, त्याचंच फुलं बनवून घेते ते. एक मणी चिटकवायचं याच्यावर. अशा प्रकारे बनवून घ्यायचं आहे.
टूथपिकने असं फुलाचा आकार द्यायचा. रेसिपी खूप छान बनली आहे. कट करावं असं वाटत नाही, पण तुम्हाला दाखवते आतनं पण खूप छान बनली आहे. कट करून दाखवते किती छान बनली आहे. आता आपण येल्लो कलरचं मिश्रण भरलं होतं, खूप छान दिसतं आतनं पण. हे पहा, रेसिपी कशी झाली आहे कमेंट करून सांगा, इतरांना पण शेअर करा. कृष्ण जन्माष्टमीनिमित्त आपण स्वीट डिश दहीहंडी बनवली आहे. याला दहीहंडी पण म्हणू शकता किंवा लोणी माठ पण म्हणू शकता. सर्वांनी रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.